चालू आहे सगळे, आम्ही इथं झालो सेटल.
क्या सुनेंगे आप?
आकाश दादा हाय सर. हाय हाय साहेब, आशीर्वाद द्या, चार चौघांनी मला बघू द्या.
Best of luck.
म्हणजे यूट्यूबला. राम राम मंडळी, नमस्कार. मी तुमचा ऋतुराज ढोले आणि नवीन एकदा ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर सगळ्यांना पहिला सुप्रभात. तर सकाळी आठ वाजले जस्ट. How the जोश? येस सर. काय विषय एवढा काय जोशमध्ये? विषय काय नाही, सांगोला कॉलेज सांगोलाचे गॅदरिंग आहे, ते बी चार वर्षातनं पहिल्यांदा. विषय झालाच पाहिजे. तर विषय झाला पाहिजे तर विषय पहिल्यांदा कॉलेजवर झाला पाहिजे. आठ वाजलेत, साडेआठला चालू होणार आहे आपलं गॅदरिंगला. स्टार्टिंग फिश पॉईंट आहे, खूप मजा असते फिश पॉईंटला पण, ऐकण्यासारखं असतं, पॉईंट मारते एकमेकावर, तर खूप मजा येणार आहे. तर मंडळी चला मग आधी पहिल्यांदा जाऊया कॉलेजवर, लय लेट होते. इष्टी सव्वा आठला, परत इष्टी चुकली विषय संपला. कॉलेजवर भेटू सगळ्यांना. आपलं कॉलेजचं ग्रुप आहे डान्सिंगला, हा विषय आहे का मी नाही, पण आमचा ग्रुप आहे, आपले जीवलग आहेत. चला मग जाऊ. कसं दिसतं तसं ह्या बाजूला सीझन आहे ना, ज्वारी आता काढून झाले, मोडणी पण झाल्या, बरोबर महिने पण होत आल्या. तुमच्याकडे काय चालू आहे आता सध्याला? काढणी चालू आहे, मोडणी चालू आहे का झालं सगळं? हे बघा आमच्या इकडे क्लिअर झाले, ओके मध्ये रानं करायला माणसं ओके मध्ये. तर सध्याला जुन्नीत लावला गाडी मामाच्या घरी. हे आपल्या आजी ओळखत आज चला. आणि आपलं किराणा शॉप आहे मामाचं, एकदा विजिट करा. आणि आपलं लेट व्हायला जातो, आजी जातो. तर सोलापूर कोल्हापूर बस पकडून आपण पोचलोय सांगोल्याच्या बस स्टँडवर. विषय काय झाला होता, येताना झालं तर लेट, म्हणलं सांगोल्यात जाऊन थेट दालचा राईस खाऊ. सांगोल्यात आला ना कधी बस स्टँडच्या कडे या, दालचा राईस सकाळच्या मॉर्निंगला खूप मस्त असतो. आधी ती खाऊन मग जाऊ, लेट झालंय. आता मस्त वाटायला जरा पोटाला बरं वाटायला. आणि विषय काय माहिती आहे का, आज कॉलेज आहे स्नेहभोजन, म्हणून डबा बिबा काय नाही, डायरेक्ट दुपारी स्नेहभोजन. ती एक वाजता आहे. तेव्हा तर म्हणलं सण व्हाय पाहिजे, एवढं कंट्रोल एवढा होता, म्हणलं धिंगाणा होणार, आवाज बिवाज व्हिडिओ बिडिओ करायला लागणार, त्यामुळे खाऊन घेऊया म्हणलं. तर आता जा डायरेक्ट कॉलेजवर जावायला लेट झाले खूप, साडेआठला चालू झाले, नऊ वाजून गेल्या. तर चला, तर अशा प्रकारे चालू झाले बघा. जाऊन भेटू तिथं, बघू काय काय चालू आहे.
देखते हैं भाई, लोग दुनिया में दोस्त देखते हैं भाई, हम दोस्त में दुनिया देखते हैं.
वा!
तेलाचा सेल, आता तरी लाव तुझ्या जिपऱ्याला तेल.
दूर से देखा तो आसमान की परी, पास जाकर देखा तो परफ्यूम से भरी.
आहे काय बघूया आपण.
बघा, नट नट नटती नकटी नटवी, नटनट नटती नकटी नटवी, इवलीसी टिटवी, इवलीसी टिटवी भांडण पेटवी. आणि ही तर आहे कॉलेजची सटवी, ही तर आहे कॉलेज.
तर पाच मिनिटात ब्रेक दिलाय. काय म्हणताय तुमच्यावर तुमच्यावर फेस पॉईंट काय केलं नाही, माझ्यावर बी टाकलेलं आहे अजून. हा ते बी बरं आहे. काय तरी बिन काम इज्जत घालण्यापेक्षा अजून पण मजा असते तेवढीच. ए, विषय हम्म ब्लॉग आहे आहे की विषय आहे का? पड पड अंगावर, तेवढं तर राहिले, पड अंगावर. श्रेया काय म्हणते? अरे
सांगोला आजचा हा आपला वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभासाठी उपस्थित असलेले आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय भाऊ बाबूरावजी गायकवाड यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत असतो.
अरे
म्हणून आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, मंचावरील सर्व मान्यवर यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन या ठिकाणी करावं.
गिरी शिखराचे ध्येय अमुचे, गिरी शिखरांचे न्याय समता स्वातंत्र्य.
ते पांडव असं घाबरून उभा राहायचं. गुरुजी म्हणायचे, काल आपण काय पाहत होतो? आता पांड्याला माहित आहे मी काय पाहतो, त्याला काहीच यायचं नाही. आणि गुरुजी त्याला म्हणायचे, काल आपण काय पाहत होतो? ते एवढं घाबरलेलं असायचं, ते म्हणायचं, गुरुजी म्या कुठं काय बघितलंय?
आ.
मा घुबडाचं वर्णन कर. आता हनुमान येतंय मी घुबडाचं वर्णन. ते असं खाली मान घालून उभा राहायचं. गुरुजी म्हणायचं, अरे खाली काय बघतोस, माझ्या तोंडाकडे बघून वर्णन कर.
म्हणजे एखादा प्रसंग केवढा विनोद घेऊन यायचा तेव्हा आम्हाला कळायचं.
स्वामी उदय आबासाहेब गोळा फेक प्रथम.
ज्यांचे नाव पुकारले त्या विद्यार्थ्यांनी लवकर स्टेजवरती यायचंय. चला लवकर.
अरे बिन लाज जाणू, तुम्हाला काय भेटलं नाही पारितोषिक द्यायला आलं तिथं. पारितोषिकचं काय काय कुठं आला झाले पारितोषिक द्यायचं. लगा मोबाईल वापरत बसलाय, मोबाईल घेतला म्हणून दावा आलाय काय? अरे हाय माहिती आहे मला मोबाईल घेतलाय नाही काय जमा. तुम्हाला एक पारितोषिक भेटलं नाही म्हणून तुम्ही असं करायला इकडे इकडे मला युट्यूब म्हणून देतील की पुढच्या वर्षी.
आज आपण एक प्लॅन करू ह्याला देऊ.
तर अशा प्रकारे पारितोषिक देऊन कार्यक्रम शेवट केलाय. तर आता निघालोय स्नेहभोजनला. स्नेहभोजनला काय असणार आहे बघूया जाऊन. लागल्या भूक भरपूर अशी, तर चला जाऊन बघूया. गर्दी फुल चालू आहे, चला. आणि तुम्ही खाल्लं, तुम्ही स्नेहभोजन केलं तुम्ही? बिल्ला जानो गद्दार आहे गद्दार तुम्ही. फोन करायचा रे.
अतिशय उत्कृष्ट गुलाबजामुन आहे, खीर आहे आणि सांगतो.
हां अरे बिनलाज स्नेह स्नेहभोजनचा टाइम किती होता? एकचा टाइम होता, एकच्या आधी संपलं.
एक चाळीस संपले.
सेटिंग कुठं लागतं बघू. भूक लागली त्यात हे असं झालं. आज कॉलेज आहे स्नेहभोजन म्हणून डबा बिबा काय नाही, डायरेक्ट दुपारी स्नेहभोजन. ओके मध्ये भात घेतलाय आता. एवढी सगळी राहील ती. तर हे आमचे नियोजन. आता ओके मध्ये भेटलं सगळं, शिरा तेवढं भेटलं नाही, जाऊ दे शिरा नको आम्हाला. तर प्राचार्य आलतं आत्ताच, तर विचारून विचारपूस केली सगळ्यांची, झालं काय असं काय जरा व्यवस्थापन जरा गडबडलं, तर असू द्या म्हणलं घ्या समजावून. आम्ही बी समजावून घेतलं आणि खाल्लं. असं असावी प्राचार्य आपल्या कॉलेजचं. कसं आहे,
त्यांनी विचारपूस केली आणि गेले. काय त्यांनी जास्त म्हणले विद्यार्थी जरा संख्या जास्त झाल्यामुळं थोडं नियोजन बिघडलं.
भारी वाटलं.
चालू आहे जेवण आमचं सगळ्यांचं.
हम्म नाही भारी झालं.
शिरा कमी आहे पण मी अं, शिरा थोडा कमी संपला, पण आमच्या मैत्रीतला गोडवा वाढला.
मूड जरा नीट वाढला. तर झाले सगळे जेवण बिवण. शिरा काय भेटला नाही, शिरा आत्ता झाला पण झाले आता जेवण. भारी काय वाटलं माहिती का, प्राचार्य प्राचार्य स्वतः आलं तर म्हणलं झाले चोरी व्यवस्थापन इकडे तिकडे झालं असं मग समजावून घ्या. भारी वाटलं, बरं वाटलं नाही जरा मूड हाफ झालं ना, बरं वाटलं. चला आता कार्यक्रम चालू झाला, जाऊ. गाणं लावलं होईल कार्यक्रम चालू. अजून जेव्हा आलं तर आपले जे पाहुणे उपाध्यक्ष कोण कोण असतील ते जेव्हा आलं.
हे बघा, इथं गॅदरिंगचं चालू व्हायचं आहे आणि मॅच बघत बसले. तशा काय तर वाटतो ते, जरा जरा एन्जॉय कर. चला
आकाश केदार कुठे?
आकाश का हाय सर.
सेकंड त्यासाठी प्रिन्सिपल आहे.
मैं उड़ा, मैं हूँ मैं हूँ मैं उड़ा. उठ उठ, लग्न चाललंय. भारत का बच्चा बच्चा जय जय श्रीराम बोलेगा. बघा, व्हिडिओ शूटिंग करताना असलं पाहिजे दहा हजारच्या हातात क्वालिटी. अरे त्या आम्हाला काय देतो घेऊन एखादं. स्टार्टिंग कत्थक नृत्याने झाल्या. परदेशिया.
भी लाऊंगा, सूरज झुकाऊंगा तेरी कसम.
स्वैग से करेंगे सबका स्वागत.
तर एडिट व्हिडिओ करायचा चालू आहे. चालू स्टेपच ठरत्या, ठेम स्टेप वाढत्या कमी होत्या, स्टेप वाढत्या कमी होत्या. ए आता ठरवा ना, पुढे जाऊन ठरव. चला आता ठरवा, आता ठरवा स्टेप. दमान दमान प्रचार आहे, प्रचार आहे. खरं आता स्टेजवर बघायचं काय करते आणि काय नाही.
माझ्यापेक्षा भारी नाचून दाखवायचं.
भावंडानं लय मस्त डान्स झाला. ओके मध्ये झाला शेवट, मस्त झाला एकदम. चैया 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 मोये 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 मोये. कुणाला सोसायचं नाही आपली यारी हे विनाता.
हम्म, तू सच बोलता है. अपन जैसे टपोरी को क्या मालूम साला प्यार किस चिड़िया का नाम है.
प्यार कैसे होता है? ये प्यार कैसे होता है?
अशा प्रकारे कार्यक्रम is over. चला घरी जाऊ.
संपला की असा प्रकारे. तर मंडळी बघू शकता मागच्या बॅकग्राऊंड अंधार झाले, विषय काय सात वाजले त्या. आणि आत्ता कार्यक्रम शेवट झालाय आपला गॅदरिंगचा सांगोला कॉलेज सांगोलचा. सात वाजल्या घरी जायला साडेआठ नऊ वाजता त्या. तर ब्लॉग बघितला असताना कसा वाटला कमेंट करा लगेच. आणि आता सध्या जरा बस स्टँडवर सोडून जा, लेट लेट झाले आधीच. तर मागच्या वेळेस महिना सोडलेलं भावा, धन्यवाद. तर चालते मग, भेटू पुढच्या ब्लॉगला. आवडला तर लाईक शेअर कमेंट आणि शेअर शेअर नाही कमेंट करा कसा वाटला. धन्यवाद.